तुम्ही स्ट्रेट फॉरवर्डली म्हणतायत की असा काही विचार आता होताना दिसत नाही आहे. तुम्हाला असं वाटतंय का की ज्या पद्धतीच्या व्हिजनची किंवा एखादं शहर किंवा एखादं राज्य हे डेव्हलप करायचं असेल तर त्याला काहीतरी पद्धतीचं व्हिजन असायला लागतं आणि मग त्या व्हिजनला बॅक एंडेड सिस्टीम तुम्ही त्या पद्धतीनं तयार करता किंवा तयार होईल असं प्लॅनिंग किंवा असं वातावरण निर्मिती करता. तुम्हाला असं वाटतंय का की राजकीय दृष्ट्या आत्ता अशा पद्धतीचं व्हिजन फार कुणाकडे नाही आहे?
राजकीय व्यवस्थेचा खरं म्हणजे की त्यांच्याकडे ते विजन पाहिजेच आहे, पण त्यांचे कन्स्ट्रेंट असतात. त्यांना निवडणुका जिंकणे हे खरं म्हणजे की सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि त्याच्या अलीकडे सगळं एव्हरीथिंग रिव्हॉल्व्ह अराउंड निवडणुका. त्यामुळे राजकीय प्रगल्भता तर पाहिजेच आहे, पण मी त्यांच्यापेक्षा जास्त की जे 30-35 वर्षे 40 वर्षे प्रशासनामध्ये असतात, जे ऑल इंडिया सर्व्हिसेसमधून तुमच्या 12-13 लाखा लोकांच्यामधून ते त्याच्यामधून सिलेक्ट होतात, 100-150 लोक, असे जे प्रशासनाचे शीर्ष प्रशासक असतात, जे IAS officer असतात, त्यांच्यावरती खरं म्हणजे ही एक वैधानिक जबाबदारी आहे की कमीत कमी त्यांनी खरं म्हणजे की असा विचार करून राजकीय नेतृत्वापुढे ठेवला पाहिजे. राजकीय नेतृत्व अशा विचारांना कधीही नाकारत नाही, असा माझा अनुभव आहे 35 वर्षाचा शासनामध्ये. जर तुम्ही चांगली योजना त्यांच्यापुढे ठेवली, त्यांनासुद्धा जनतेचं चांगलं व्हावं असं वाटतं, त्यांनासुद्धा राज्याचं चांगलं व्हावं असं वाटतं, पण ते वेगळ्या गोष्टीमध्ये बिझी असतात. तर ही योजना खरं म्हणजे किंवा असे प्रस्ताव नोकरशाहीकडून, विशेषतः शीर्ष नोकरशाहीकडून राजकीय नेतृत्वाकडे सध्या जाताना दिसत नाही आहेत. फक्त की त्यांना काय पाहिजे, राजकीय नेतृत्वाला काय पाहिजे. आता मी एक साधं खरं म्हणजे याच्याशी ते संबंधित नाही आहे, पण विषय आला की असं काही आपल्याकडे आहे का दूरदर्शी, तर मी एक सिंपल उदाहरण देतो की 1972ला महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ पडला आणि लोकांना खायला नसायचं, प्यायला पाणी नसायचं, मोठे मोठे बागायतदारांनासुद्धा काम नव्हतं आणि त्यामुळे मग आता काय करायचं, तर त्यावेळेस खरं म्हणजे की शासनाने एक अशी योजना आणली पाहिजे की त्यांना फुकट धान्य द्या किंवा 1500 रुपये हे म्हणा की आमचा शेतकरी भाऊ किंवा शेतकरी बहीण असं म्हणायला पाहिजे, पण तसं केलं नाही त्यांनी. त्यांनी काय केलं आहे की रोजगार हमी योजना सुरू केली. तुम्ही रस्ते बांधा, त्याच्यावरती आम्ही रोजगार तुम्हाला देतो, तुम्ही जलसंधारणाची कामं करा, तुम्ही इतर कामं करा, आम्ही तुम्हाला पैसे देतो. आणि त्या पद्धतीने मग ती योजना आली आणि ती अधिकाऱ्यांनी नेतृत्वाला दिली, प्रशासकीय राजकीय नेतृत्वाने ती अतिशय चांगल्याप्रमाणे उचलून घेतली, राज्यात राबवली. झालं काय की राज्यामध्ये जलसंधारणाची कामं झाली, रस्त्यांची कामं झाली, मोठी इन्व्हेस्टमेंट झाली आणि लोकही जगले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांचं महाराष्ट्रातून इतरत्र मायग्रेशन होतं ते थांबलं. आता आपण काय करतो आहे की मागणी नसताना आपण लाडकी बहीण देतो आहे, म्हणजे काम तर काहीच नाही पण असं डायरेक्टली आपण त्यांना देतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे राजकीय नेतृत्वाला पटवून देण्यामध्ये किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये एक दिशादर्शक काही विजनरी जे पाहिजे तसं विजनरी जे हे आहे विचार आहेत ते जाताना नोकरशाहीकडून दिसत नाहीत.